दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान पंचनामे त्वरित करण्यात यावेत अशी मागणी करणारं निवेदन स्वयंशिक्षा फाउंडेशनचे सोमनाथ वैद्य यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांना पाठवले आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान पंचनामे तातडीनं व्हावेत अशी मागणी स्वयंशिक्षा फाउंडेशनचे सोमनाथ वैद्य यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे केली आहे.
गेल्या दोन दिवसापासून सोलापूर जिल्ह्यातील जो दक्षिण सोलापूर तालुका, उत्तर सोलापूर तालुक्यात म्हणजेच दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या काही गावामध्ये खरीप पिकांचे पावसामुळे नुकसान झालेले आहे त्या नुकसानीचा पंचनामे व्हावे या संदर्भात मी आत्ताच मुख्यमंत्री कार्यालयात व कृषी मंत्री कार्यालयात निवेदन दिलेले आहे. या निवेदनावर तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई करावी व पंचनामे झालेल्या पिकाचे पंचनामे करावे यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाकडून व कृषी कृषी मंत्री कार्यालयाकडून आदेश होणार आहेत. तरी स्थानिक शेतकऱ्यांना माझे निवेदन आहे की पंचनामे करतेवेळीस आपण स्वतः उपस्थित राहून हे पंचनामे नीट कसे होतील हे पाहावे, हीच मी नम्र विनंती करतो.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील संततधार पावसामुळे खरीप पिकांचं मोठं नुकसान झालं असून काही दिवसात काढणीला येणाऱ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. दोन महिन्यापूर्वी या भागातील शेतकऱ्यांनी मृग नक्षत्रावर तीस हजार हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर पेरण्या केल्या होत्या. त्यासाठी प्रति एकरी वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च करण्यात आला होता. या भागातील शेतकरी अत्यंत गरीब असून शेतीवरच त्यांचा उदरनिर्वाह सुरू आहे. मागील दोन दिवसात झालेल्या संततधार पावसामुळे काढणीला आलेल्या उडीद, तूर, मका, लिंबू, कांदा तत्सम पिकाच्या उत्पादनामध्ये ऐंशी टक्क्यापेक्षा घट होणार आहे. त्यामुळं शेतकरी आणि त्यावर आधारित सर्व रोजगारी लोकांचं आर्थिक गणित बिघडणार आहे. तरी जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या स्तरावरून तात्काळ आदेश देऊन दक्षिण सोलापूर येथील शेतकऱ्यांचं संततधार पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीचे पंचनामे स्थानिक आपत्ती घटकांतर्गत पंचनामे आदेश निर्गमित करून प्रति एकरी पंचवीस हजार अग्रिम मदत द्यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.